आपले मित्र आलेले आहेत. हा बघा आपला मित्र विवेक पांजशी सिडको ऑफिस पर्यंत चालत आलेला आहे. काय गोणी उलटायला गेला का माहित.
गोंडवा.
तर मित्रांनो, अभयारण्यात प्रवेश करण्या अगोदर आपल्याकडून डिपॉझिट घेतला गेला. अभयारण्यात प्रवेश केल्यावर आपल्याला वेगवेगळे प्रकारचे पक्षी बघायला मिळतात. तर आत्ता आपण किल्ल्याच्या एकदम जवळ आलेलो आहोत. मित्रांनो, हा बघा येताना जो आम्हाला कचरा दिसतोय तो झाले. जय शिवराय मित्रांनो, मी राज म्हात्रे, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, थंबनेल टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज आम्ही चाललोय कर्नाळा किल्ला व पक्षी अभयारण्याला भेट द्यायला. मी आत्ता आहे करंजा खोपटा रोडला. आपले मित्र येतात, त्यांच्यासाठी थांबलेलो आहे. तर आपले मित्र आलेले आहेत. कोण कोण आहो?
ये पुढे काय
ये तू बाई, तू पुढे बस, व्हिडिओ बनवला.
हो.
घरून निघल्यापासून मी बनवलाय.
तुला पाहिजे साईडला इकडं झोपत आहे मग ये इकडे, इथे बस.
पात्रा झाली आपल्याच नशिबान आहेत.
आणि हा बघा आपला मित्र विवेक पांजशी सिडको ऑफिस पर्यंत चालत आलेला आहे.
तारा करतोय सगळी तारा आहे.
चला तर आता जाऊया. तर आता आपण नाश्त्याला थांबलोय चिरनेरवर. काय द्या नको, काय नको. पाण्याच्या बॉटल्स पण घेतलेल्या आहेत आपण. चला तर आपला नाश्ता पण झालेला आहे. काय गोणी उलटायला गेला का माहित.
गोंडवा कला.
आता आपण इथे आलेलो आहोत कर्नाळा पक्षी अभयारण्याजवळ. आपली गाडी पार्क करत आहे. तर मित्रांनो, आपली गाडी वगैरे पार्क करून झालेली आहे. तर इथं गेटवर सर्वजण थांबलेले आहेत. मनीष दा आपले तिकीट काढण्यासाठी चाललेला आहे. मित्रांनो, इथं अभयारण्यात जाण्यासाठी जे शुल्क आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. सध्या पावसाळा चालू आहे आणि त्यात आज रविवार आहे, त्यामुळे आज गडावर बरेच पर्यटक चाललेले आहेत. गेटमध्ये एंट्री करण्या अगोदर आपल्या आपला बॅग चेक केल्या जातात.
एक बॉटल नाही मेडिसिन,
काही प्लास्टिक बॅग वगैरे किंवा खाऊचे पॉकेट्स असतील तर त्याचे डिपॉझिट आकारले जाते.
दोन चिप्स, एक पाणी बॉटल.
त्याच्यातून काय झालेलं?
मित्रांनो, आता आपण गेटमधून प्रवेश केलेला आहे. तर मित्रांनो, अभयारण्यात प्रवेश करण्या अगोदर आपल्याकडून डिपॉझिट घेतला गेला.
पहिले गाड्या आतमध्ये नेऊन द्या.
म्हणजे प्लास्टिक बॉटल्स, खाऊचे पॉकेट्स वगैरे असतील तर आपल्याकडून शंभर रुपये घेतले जातात आणि सोबत येताना जर आपण आणले नाही ते परत तर आपल्याला डिपॉझिट परत मिळत नाही. तसं बघितलं तर एक प्रकारे चांगली कल्पना आहे, कारण बरेच जण गडावर जातात आणि येताना आपल्या सोबत नेलेला कचरा वगैरे परत आणत नाही. इथं कॅन्टीनसुद्धा आहे. काय तेव्हा फुल बनवलास काय?
हे पहिले आम्ही उद्योग करत होतो, मस्त बनते, पण आज बन.
अभयारण्यात प्रवेश केल्यावर आपल्याला वेगवेगळे प्रकारचे पक्षी बघायला मिळतात. हा बघा लांडोर, इथे पोपट आहे. तर आता आपण कर्नाळा किल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत. आपले मित्र पुढे गेलेले आहेत. कंच कंच पक्षी बघले आहो. आता आपण किल्ल्यावर चढायला सुरुवात केली आहे.
अरे शोधत होतो सकाळ सकाळ, नाही भेटला मला. त्या हे लाईट लावली तर पिसाल नाही माझ्यावर.
पोरे वरे जमा करायला लागला.
अरे तो स्वतःच बोललेले नंतर काल संध्याकाळी.
फुगलास
न त्या दोन मीटर राहिला आता.
मी खालती खालते
न दोन मीटर जायचा.
चेतनदा फुगलाय, छातीन गोला आला.
पोटात आलाय ॲक्शन.
विश्रांती घेण्यासाठी सुद्धा एक पॉइंट आहे.
असं जमवलं होईल.
ये हमारा वीक खिलाडी. डोंगरावर जावा तर जरा.
सध्या पावसाळा चालू आहे आणि त्यात आज रविवार सुद्धा आहे, त्यामुळे आज किल्ल्यावर बरीच गर्दी आहे. हे बघा आपले मित्र पाठून हळूहळू येताना. मनीषदा दमलास?
नाही.
ए चल चेतनदा, कमॉन.
ए, गपरे. मग आम्ही आमच्या सगळ्या टोप्या खाली टाकू.
तर मित्रांनो, आता आपण एकदम कर्नाळा किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत. आपण बघू शकता समोर शिवलिंगाच्या आकाराचा कर्नाळा किल्ल्याचा आपल्याला सुलका दिसतोय. मित्रांनो, एकोणीसशे सत्याहत्तर साली आलेल्या जयते जयते या मराठी अजरामर चित्रपटाचं शूटिंग याच कर्नाळा डोंगराच्या पायथ्याशी झालं होतं. आता आपण कर्नाई देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. इथं बघा, इंग्रजांविरुद्ध सशस्त्र बंड पुकारणारे क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके यांचा फोटो लावलेला आहे. आपण प्रवेशद्वारातून आत प्रवेश करत आहोत. आत्ता आपण या रॉक पॅचवर आलेलो आहोत. बघा, वर जाण्यासाठी आपल्या रेलिंग्स लावलेल्या आहेत सेफ्टीसाठी. शेखरदा बघा इंजर्ड झालेला आहे. काय लागला शेखरदा? इथून वर आल्यावर आपल्याला हा पहिला बुरुज लागतो.
कुठली मोठी वाली? त्याच्या समोरची. समोर. हा.
हा बघा रुपयादा पाचशे आला एकटाच.
इथून आलो शॉर्टकट.
शॉर्टकट आलास काय?
इथून खालून आलो. जाताना तिथूनच उतरू आपण.
शॉर्टकट रोड आहे, मग इकडे जातो आपण.
तर आत्ता आपण किल्ल्याच्या एकदम जवळ आलेलो आहोत. कर्नाळा किल्ल्यावरून आपल्याला बरेच किल्ले दिसतात. आपल्याला हा द्रोणागिरी किल्ला सुद्धा दिसत आहे. मित्रांनो, कर्नाळा किल्ल्याचा वापर पूर्वी टेहळणीसाठी होत असावा.
हाय हाय त्याचा मला आता मी विसरलोय तर सांगितलं.
इथे छोटे मित्र भेटलेले आहेत. कुठून आले हो? पोसरी. कुठं आहे?
चला चला पहिला.
मित्रांनो, इथं बघा गडाला तटबंदी आहे.
खरंच यार, काही पण काही पण म्हणजे हे माणूस नॉर्मली काय प्रश्न विचारेल पुसलं.
हा गडाचा प्रवेशद्वार आहे. आपण आत प्रवेश करत आहोत आता.
तर मित्रांनो, ही आमची आधाशी माणसं असं आलं न खातान काय जसं दुष्काळांशी आलेलं आहेत. हे बघ, हे बघ.
आत्ता आपण बाले किल्ल्याजवळ आलेलो आहोत आणि हा शिवलिंगासारखा दिसणारा कर्नाळा किल्ल्याचा सुलका हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. चला तर आता आपण आत जाऊया त्यातून.
हे पायऱ्या की पायऱ्या हा मी पण जाते, कोण नाही जाऊ दे.
मित्रांनो, हा या गडावरचा वाडा आहे.
पेशवाई नंतर ती राजधानी त्यांची पुण्याला हलवली ना. पेशवे आले ना, त्यांनी दगडांच्या वरती विटलांचं काम चालू केलं.
आपण वाड्याच्या आतमध्ये आलेलो आहोत आता.
त्याच्यानंतर कोण आला त्याचा पण मोरला आणि कालाच्या वेगात
मित्रांनो, आपल्याला या ज्या खिडकीच्या आकाराच्या दिसत आहेत याला जंग्या असे म्हणतात. इथून पूर्वी शत्रूवर आक्रमण करण्यासाठी बाण वगैरे सोडले जात असत. सुलक्याच्या चारी साईडला पाण्याचे टाके आहेत, आतमध्ये बघू शकता.
गोऱ्या चिंबोऱ्या पण आहेत.
या टाक्यात बाराही महिने पाणी असते. इथून या दरवाजातून आपण किल्ल्याच्या मागच्या साईडला चाललेलो आहोत.
खाली बी दिसल, आपण खाली यायचा पण तो दिसल. पाचशे फुट तुझंच झालं माझ्या मोबाईल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. सर्ववीर संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ साहेबांचा जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आत्ता आपण सुलक्याच्या मागच्या साईडला आहोत आणि या पॉईंटवरून आपल्याला बरेच किल्ले बघायला मिळतात. इथून बघू शकता किल्ल्यावरच बरीच गर्दी आहे.
आणि मी जर कॉल नाही केला ना, मला सहा वाजेपर्यंत तुम्ही कॉल करा.
इथून आता आपण खाली जाऊया. इथून बाहेर आल्यावर आपण बघू शकता दरवाजावर शरभ प्राण्याचे चित्र आहेत. मित्रांनो, याला बघा, छत्री घेऊन आलाय, फॉरेनर आहे. मित्रांनो, या आपल्याला पायऱ्या दिसतात, त्या पुरातन पायऱ्या आहेत दगडात कोरलेल्या.
इथे सुद्धा पाण्याचा छोटा टाका आहे. मित्रांनो, इथून आता आपण खाली चाललोय. आपले मित्र बघा त्या टाक्याजवळ चाललेले आहेत.
पुरीच्या पुरी आहे. बसई स्वर्गाहून सुंदर लय गारवा आहे.
काय आहे रे खटाहास कुठं आहे बोले? दीपू दगडा खाली एक आहे, बारीक आहे ते बघ.
तर मित्रांनो, आपण आता सुलक्याला राऊंड मारून परत चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण गड उतरायला सुरुवात केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. राजमाता जिजाऊ साहेबांचा जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. बजरंग बली की जय. हर हर महादेव.
आपण पायरीच्या मार्गाने न उतरता अवघड वाटेने चाललेलो आहोत. मित्रांनो, खालती उतरताना आम्हाला वाटेत जो कचरा दिसतोय तो उचलत आम्ही खाली चाललोय.
बाटलीला मान टपतो.
मित्रांनो, सर्वांना एक विनंती असेल, आपण जर कुठल्या गडावर जात असाल ना, आपल्याला आजूबाजूला कुठे कचरा दिसला तर तो उचलून एका कचरा पेटीत टाक. गोळा केला होता तो या डस्टबिनमध्ये टाकत आहोत. तर मित्रांनो, आजचा आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. ते जय मल्हार ढाबा आहे, तर जेवायला थांबलो आहे आपण सर्वजण. तर मित्रांनो, आज आपला कर्नाळा पक्षी अभयारण्य बघून आणि कर्नाळा किल्ला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आत्ता मी करंजा जेटीवर आहे, आपल्याला आधी न्यायला येते. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.